परिवहन महामंडळाच्या एसटीमध्ये सर्रासपणे बोगस दिव्यांग प्रवासी, वाहकासोबत हुज्जतबाजी, शेवटी तिकीट काढूनच प्रवास करावा लागला. बातमी वाशिम मंगरुळपीर. अमरावतीवरून मेहकर जात असलेल्या एम एच चौदा बी टी पंचेचाळीस सदोतीस या महाराष्ट्र शासनाच्या परिवहन महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करत असलेल्या दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक या प्रवाशांजवळ आढळले बोगस आधार कार्ड आणि बोगस दिव्यांग प्रमाणपत्र. कारंजा येथून मंगरुळपीर जाण्यास बसलेल्या प्रवाशांनी ज्यावेळी एम एच चौदा बी टी पंचेचाळीस सदतीस या गाडीच्या वाहकाला तिकीट मागितले असता वाहकांनी त्यांना विचारले, तुमचे कार्ड दाखवा. त्यावेळेला प्रवाशांनी कार्ड दाखवले असता वाहकांनी त्यांना सरळ तिकीट देण्यास मनाई केली आणि लगेच वाहकाने त्यांना सांगितले की तुमचे आधार कार्ड आणि दिव्यांगचे कार्ड पण बोगस आहे, म्हणून तुम्हाला पैसे देऊन तिकीट घ्यावे लागेल. काही ज्येष्ठ नागरिक झिरोचे तिकीट मागत होते, ते पण वाहकांनी दिले नाही आणि प्रवाशांना समजावून सांगितले की तुमचं वय सत्तरच्या वर नाहीये, त्यामुळे मी तुम्हाला झिरोचं तिकीट देऊ शकत नाही, तुम्हाला अर्धे तिकीट घ्यावेच लागेल. इथे असे दिसून येते की बोगस प्रमाणपत्र आणि बोगस आधार कार्डवरील वय वाढवून सरकारी तिजोरीमधील कितीतरी पैसा लुटला जात आहे. या लालपरीच्या वाहकाने प्रवाशांना ऑनलाईन दाखवत स्वतःच्या मोबाईलमध्ये तुमचे नाव या योजनेमध्ये कुठेही नाही असे सिद्ध करून दाखवले आणि असं केल्यास तुमच्यावर कार्यवाही होऊ शकते का, असे पण त्यांनी प्रवाशांना समजावून सांगितले आणि प्रवासी पण समजले आणि सर्व दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक या झालेला प्रकार समजून घेतला व प्रवाशांनी पैसे देऊन तिकीट अखेर घेतले. निदर्शनास आलेला हा प्रकार रोजच घडत असे तर सरकारच्या तिजोरीमधील कितीतरी पैसा रोज लुटल्या जात आहे. या विषयाला जबाबदार कोण? प्रश्न तेवढाच गंभीर आहे, असा जनतेचा शासन प्रशासनाला सरळ प्रश्न आहे. अशा बोगसगिरी करणाऱ्या शासनाला लुटणाऱ्या साखळीला वेळीच प्रबंध घालणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही खा अर्धे, आम्ही खातो अर्धे असाच प्रकार सुरू राहील. Samta news ground report, Washim.